बापरे, खरंच की हो, खूपच मोठा आहे. तर हा आहे मित्रांनो मण्यार. मला इथेच रेस्क्यू करावं लागेल त्याला. हा का? बापरे, खरंच की हो, खूपच मोठा आहे. तर हा आहे मित्रांनो मण्यार. त्यांनी बरोबर ओळखलं होतं. मला भीती आहे की त्यांनी टाकीत नको पडायला.
तसं उचलला
पूर्णपणे काळ्या रंगाचा असतो. दादा पुढून हलू नका, तो घाबरतो तिकडे आला, त्याला येऊ द्या तिकडं. तो टाकीत पडण्यापेक्षा तिकडे आलेला बेटर राहील. तर बघा मण्यार जातीचा साप. मी जसं नेहमी व्हिडिओमध्ये बोलते ना तुम्हाला की कवड्यावर सिंगल पट्ट्या आणि विषारी जातीचा मण्यार सापावर डबल पट्ट्या, तर बघा आज तुम्हाला प्रत्यक्ष बघायला भेटते. पाठीमागे तुम्हाला डबल पट्टी दिसते का पांढऱ्या कलरच्या? अशा दुरेगी रेषा असतात बघा या मण्यार सापावर. आणि खूप असा विषारी असतो हा साप. रात्रीचा खूप जास्त ऍक्टिव्ह असतो. टाकीत पडण्याची भीती आहे. तर त्याला पूर्ण हे जाणवलंय की आता मी इथं आहे, त्याला माझ्यापासून धोका जाणवलाय, त्यामुळे तो कधीही टाकीत पडू शकतो. आणि रात्रीचे खूप जास्त ऍक्टिव्ह असतात हे साप, पकडायला देखील टफ असतात. माझी इच्छा आहे की त्याने तिकडे जावं थोडंसं, पण जर पळायला लागला तर खूप स्पीड धरणार तो. हे बघा साईज खूप मोठी आहे ह्याची. आताची आत ही जी आहे ना फार मोठी साईज आहे. खराट्याच्या मागे गेला बघा. इकडे शेपटीकडचा भाग एकदम क्लिअर दिसत आहे त्याच्या अंगावरच्या पट्ट्या. पूर्ण चमकदार याच्यावरचा रंग असतो. रात्रीचा खूप चमकतो पण अंधारामध्ये दिसत नाही बघा. इथे खूप छान केलंय दादांनी, पाठीमागे अशी बाहेर एक बल्ब ठेवलेला आहे. आणि जसं पावसाळा चालू होतो, साप जे आहे पाऊस पडला की आपल्या घराच्या आजूबाजूला येण्यात येतात चुकून. तर तुम्ही पण तुमच्या घराच्या अशा बाहेर जर असं तुम्ही मोकळ्यात असेल तर असा एक बल्ब लावणं खूप गरजेचं आहे, कारण अंधारात आपण बाहेर कधीतरी क्वचित एकदा येतोच काही ना काही फेरा मारायला म्हणा, तर त्यावेळेस हा पायावर सापावर पाय पडण्याचे चान्सेस असतात, अंधारात दिसत नाही. हे बघा आता ह्या खराट्या मागे येतो, इकडून तोंड काढतोय. हे बघा खूप चपळ होणार तो आता, हातात ते येणं म्हणजे मुश्किल आहे. डोर लावलेला आहे ना,
हो. जागा आहे का?
हे बघा पूर्ण साईज काय त्याची. आता
दारात जागा आहे काय?
जागा शोधतोय बघा लपायला, पण त्याला जागा नाही, पुढे अडचण आहे, त्याच्यामुळे मला इथेच रेस्क्यू करावं लागेल त्याला.
खूप चप्पल आहे. अरे बापरे,
स्वतःच गेला.
त्यांनी माझं काम तर एकदम सोपंच करून टाकलंय. मण्यार किती जरी प्रयत्न केला बॅगेमध्ये भरण्याचा तरी जात नाही. तो एवढा लकीली तिकडून असा पाहिला डायरेक्ट बॅगेत घुसला. तर बॅगेत तो यामुळे घुसला की त्याला भीती भीतीपोटी तो काय केला, पळायच्या नादात त्याला इथं जागा दिसलेला पहिला मी सेट करून ठेवली होती बॅग, त्याच्यामुळे तो लपण्यासाठी असा पटकन बॅगेत घुसला. पण त्याला हे कळालंच नाही की हा ट्रॅप आपणच लावलाय.
नाही तर बघतो.
हा
पाटील असू दे, घाबरू नका, पकडला या.
हा, ते दंगा करतोय, तमाशा करतोय.
तर खूप छान पद्धतीने तो पॅक झाला. मला गरजच नाही पडली हात लावायची. तिकडे अडचण होती, तिकडं असा एकदम सरसर करत गेला असता ना मला भेटला नसता. त्यामुळे मी काय केलं, पळायला लागला तर हात लावायच्या ऐवजी स्टिक स्टिकचा वापर केला. तर अशा वेळेस ही स्टिक आम्हाला खूप उपयोगी पडते. तर आपण खूप छान पद्धतीने त्याला पॅक केलं. विषारी आहे मित्रांनो मण्यार, नागापेक्षाही खूप विषारी. रात्रीचा बाहेर पडतो आणि चावला तर जीवाला धोका आहेच, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.